हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर मग चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. तर इथे बघा देवांश होमवर्क करत आहे. संध्याकाळ झाली. मी दुपार मी सकाळी जे शूट करायला घेतलं होतं ते म्हणजे मी असंच फक्त फोन लावून दिला ह्याला ट्रायपॉडला आणि मग जेवढं शूट झालं ते झालं आणि नंतर लगेचच मी फोन काढून दिला, कारण की टाईमच भेटत नाही आहे हल्ली काय करण्यासाठी. कारण की ह्याच्या एक्झामचे फक्त दोनच दिवस, हे गाड्यांचे आवाज ना खरंच इरिटेट करतात. तर दोनच दिवस राहिलेत एक्झामचे त्याच्या, त्याच्यामुळे कसं झालंय माहिती आहे, दुसरीकडे वेळ द्यायला लक्षच भेटत नाहीये. म्हणून मी व्लॉगिंगसाठी जास्त काही हे करतच नाहीये. जेवढं जमेल तेवढं शूट करते, म्हणजे जेवढी जमेल तेवढीच क्लिप घेते आणि त्या सगळ्या क्लिप्स नंतर एडिटिंग करताना जॉईन करते, असं होतंय. म्हणून जेवढं दाखवता येईल तुम्हाला मी तेवढंच दाखवते. सॉरी, दोन दिवस फक्त समजून घ्या, कारण की कसं आहे माहिती आहे, जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, कारण लास्ट एक्झाम आहे म्हणून. तर बाय. हा ब्लॉग जास्त मोठा होणार नाही, छोटाच होईल. तर इथे बघा आम्ही स्मार्ट बाजारमध्ये गेलो होतो. थोडंसं सामान भरायचं होतं घरामध्ये, थोडंच भरायचं होतं, फार नाही काही, म्हणून गेले होते स्मार्ट बाजारमध्ये. तर देवांशचं इथे काही सुरू होतं त्याचं काय बघणं इथे, तर हाय करतोय बघा. तर ही व्हिडिओ आहे आदल्या दिवशीची, म्हणजेच मंगळवारची. मी ही बुधवारची शूट आहे सगळं. त्यात ही छोटीशी मी क्लिप केली होती, म्हटलं ती मध्ये जॉईंट करून देते, नाहीतर ह्या क्लिपचा काही उपयोग होणार नाही, म्हणून मग ती इथे मध्ये जॉईंट करून दिली. तर आजचा दुसरा दिवस, तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा देवांश कसा रेडी होऊन स्कूलला जातोय. तर त्याचे बाबा त्याला सोडायला जातात रोज सकाळी आणि मी दुपारी त्याला घ्यायला जाते. दुपारी म्हणजे तो आता साडे अकरा वाजता सुटतोय, म्हणून मग त्याला सकाळी दुपार सकाळी साडे अकराला मला घ्यायला जावं लागतं, तर त्याला घ्यायला जाते मी. तर इथे बघा तो गेल्याच्या नंतर पाणी आलं लगेचच. आमच्याकडे आठ वाजता पाणी येतं. मग पाणी आल्याच्या नंतर मी सर्वात आधी झाडांना पाणी घालून घेतलं, कारण की काय होतंय माहिती आहे, आता गरमी सुरू आहे ना, मग झाडं सुकतात आणि मग सुकलेली झाडांकडे ना बघू बघू वाटत नाही, असं एकदम विचित्र वाटतं आणि ते आपल्याला बरं पण नाही वाटत. म्हणून मग मी झाडांना व्यवस्थित पाणी घालून घेते, म्हणजे दिवसभर झाडं छान टवटवीत राहतात. आता सकाळ होती त्याच्यामुळे मी मॅक्सीवरती आहे, कारण की कसं आहे ना, सकाळ सकाळी कुठे कुठे चेंज करत बसणार ना, आपली घाई असते कामांची, म्हणून मग मी तसंच हा व्हिडिओ शूट केला होता. तर एवढीच ही, ही जी क्लिप आहे ना ती एवढीच मॅक्सीवरती आहे. नंतर मग मी ड्रेसच ड्रेसवरच करते, कारण की मलाच बरं वाटत नाही मॅक्सीवरती व्हिडिओ बनवायला. तर समजून घ्या जरा, इथेच मी तेवढं मॅक्सीवरती आहे, नाही तर मी ड्रेसच घातलेला आहे. एवढं सकाळ असते ना, मग सकाळी सकाळची घाई गडबड इतकी असते आणि त्यात देवांशी आहे एक्झाम. मग त्या एक्झामच्या गडबडीमध्ये असं झालं आहे की काय काय आवरायचं आणि कसं कसं करायचं, कसं कसं मॅनेज करायचं काही कळत नाही. तर हे बघा, मी देवांशला घ्यायला गेले होते आणि त्याला घेऊन येत होते, तर त्याला लागत होतं भरपूर ऊन. तर तो डोक्यावरती त्याचं पॅड जे असतं त्या ते डोक्यावरती घेऊन असा चालत होता, का तर त्याला ऊन लागतंय म्हणून. तर तो मला सांगतो की मम्मा माझी हॅट घेऊन ये ना, मम्मा माझी हॅट घेऊन ये ना. पण माझं असं काय होतंय, मी घाईघाईत निघून जाते, उशीर होतो म्हणून, आणि मग त्याची हॅट बिचाऱ्याची घरीच विसरून जाते. तर असं काहीसं होतंय. तर मग मी देवांशला घ्यायला गेले होते, म्हणून म्हटलं आता हाच वेळ आहे माझ्याकडे, तर म्हटलं एवढं तरी शूट करून घेते, कारण घरी गेल्याच्या नंतर मग पुन्हा त्याला होमवर्क वगैरे करायला द्यायचा असतो, मग त्याच्याकडे लक्ष द्यायचं असतं. तर हे बघा, देवांशला स्कूलमधून घेऊन येताना ना हे झाड आहे फुलांचं, इतकं सुंदर वाटतं ना त्याच्याकडे बघितल्याच्या नंतर. त्याला पूर्ण अशी येल्लो फुलं येतात आणि ते पूर्ण बहरलेलं असतं, कायम तसंच असतं ते. मला तर खूप आवडतं ते, म्हणून म्हटलं ह्याला एकदा व्हिडिओमध्ये घेतलंच पाहिजे, म्हणून मग मी आज त्याला व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. मला अशी फुलं आणि छान अशी झाडं दिसली ना की माझा मोह काही आवरत नाही, मग मी व्हिडिओमध्ये ते घेतेच. असं होतं की हां बाबा ह्याची एक तरी व्हिडिओ बनवली पाहिजे, असं होतं माझं, म्हणून मग मी त्याचं शूट करते. तर मग माझ्याकडे हाच टायमिंग होता, म्हणून मी ह्यावेळेस जेवढं काही शूट करता येईल तेवढं मी शूट करून घेतलं. आणि ही आपली पाच ते आठ मी पाचच मिनिटांची व्हिडिओ आहे. तर हे बघा, इथे हे आमच्या सोसायटी कंपाऊंडमधलं जे झाडं आहेत ना, झाडं म्हणजे आमच्या सोसायटी कंपाऊंडमधली ही झाडं आहेत. ती मगाशी मी जी फुलं दाखवली होती ना तुम्हाला, तर ते कसं झालंय, बाजूच्या बिल्डिंगवाल्यांनी ते लावलेली झाडं आहेत. तर त्याची जी फुलं आहेत ना ती पूर्णपणे आमच्या बिल्डिंगच्या ह्याच्यामध्ये दिसतात आणि ते इतकं छान वाटतं, इतकं सुंदर वाटतं ना बघायला, तुम्ही बघू शकता. इतकं छान वाटतं झाडांकडे बघितलं ना की असं एकदम हा असं वाटतं एकदम भारी. तर बघा, अशाच पद्धतीने मी देवांशला घेऊन आले आणि मी तुम्हाला झाडं बिडं दाखवलेत. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. तर चला बाय बाय बाय.